टोपी वाटप चाललंय. पाणी पण दिलं आता आम्हाला. हे बघा, पाण्याच्या बॉटल पण आल्या बिसलरीच्या. पाण्या पण पाणी दिलं. याच्या आधी आम्हाला आईस्क्रीम आलेलं. द्या टोपी घालायची. अरे वा, निळी निळी
हरवली का तुम्हाला?
टोपी घाल तू. केळे वाटप चाललंय आता, केळी वाटतायत प्रत्येकी दोन दोन केळी है ना. चालला आता आम्ही सीट आहे ना अशी करून घेतली आणि मस्त असं मांडी घालून बसलोय है ना. कल्याण आलंय आता आणि कल्याणला गाडी थांबले, बहुतेक सिग्नल लागलाय वाटतं. सेवेकरू येऊन आम्हाला विचारतायत की तुम्हाला काही कमी आहे का? आहे त्यांनी सांगा. कुठे आले आता? असं चालूच आहे सारखं सारखं, अर्ध्या अर्ध्या तासाला सारखं खायला चालूच आहे. म्हणजे चांगली सेवा आमची चाललेली आहे है ना. आता केळी आलेली तर आता फ्रुटी आली.
सर्वांसाठी फ्रुटी आलेली, फ्रुटी घ्या. बिडीनं काढीला आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, माझ्या बापाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, माझ्या बापाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
नाम पे उनके देंगे कुर्बानी, मुझे दुनिया कहे पागल, मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ. नहीं मुझको फिक्र कोई जाए जिधर, नहीं मुझको फिक्र कोई जाए जिधर, साथ मेरे भीम जी का बल, भीम जी का बल. मैं भीम का दीवाना, मैं भीम का दीवाना हूँ. मेरा जीवन जलती धुनी, बुझे बुझे मेरे सपने सारे, तेरे बिना मेरी, तेरे बिना मेरी, मेरे बिना तेरी ये जिंदगी जिंदगी ना, तेरे बिना भी क्या जीना. ओ साथी रे, लोग कहते मैं शराबी हूँ, तूने भी शायद यही सोच लिया।
साहेबांचं वाक्य आहे, यात्रे करू यात्रे करू घरी पोहोचला ना तर त्याचं दोन किलो तरी वजन वाढलं पाहिजे चार दिवसात.
तोपर्यंत खातच राहायचं.
खातच राहायचं. आतापर्यंत काय काय आलं? पहिली आईस्क्रीम आली, पाणी आलं,
हा हा
फ्रुटी,
फ्रुटी आली, आता केळी आली, आता मोहनथाळ मिठाई येते.
आता मोहनथाळ मिठाई.
अच्छा, मोहनथाळ मिठाई येते बघा. सारखं तोंड चालूच आहे, तोंड बंद ठेवायचं नाही.
हे बघा केळी, हे केळी.
हा केळी, दोन दोन केळी. आता मोहनथाळ आलेला आहे आणि मोहनथाळ वाटप म्हणजे सारखं चालूच आहे, है ना, सारखं चालूच आहे
म्हणजे हा
खायला खायला अर्ध्या अर्ध्या तासाला चालूच आहे, खात राहा.
Hello hello hello.
असं अशी सेवा असते. काशीला पण जाताना असंच असतं. काशीला पण हा असं सगळं सगळं काजू ड्रायफ्रूट सुद्धा देतात, काजू बदाम वगैरे सगळं. काय मोहनथाळ बॉक्सच आणलाय डायरेक्ट.
मोहनथाळ
अक्का बॉक्स खाऊ
नाही द्यायचं वाटायचं सगळ्यांना एक एक.
म्हणलं, अक्का बॉक्स खाऊ का काय आम्ही?
हो, तेलकट नाही होणार.
हा हे बघा मोहनथाळ.
Video video.
Wow, हे बघा मोहनथाळ. मला कागद दे, कागदात घे ग, घे याच्यात बस. मी घेतले दोन काढून.
आलं का मोहनथाळ भेटला प्रत्येकाला? भेटला मोहनथाळ मोहनथाळ प्रत्येकाला, मोहनथाळ भेटला प्रत्येकाला भाऊ.
खावा खावा. हा घेतलं. हम्म हम्म हम्म.
वाटतोय वाटतोय.
चला चला.
दोन शब्द बोला.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय बुद्ध.
हम्म बोला ना.
आज आंबेडकर नगर ना, नालंदा बुद्धविहारचे सगळे तिकडे राहणारे लोक आज या यात्रेमध्ये सहभागी झाले आणि त्या एवढ्या मोठ्या संख्येने आज या यात्रेत तुम्ही सहभागी झाले, त्याच्यामुळे यात्रेला एक चांगली मोठी शोभा आली आणि यात्रेला खरंच एकदम उत्साह निर्माण झालेला आहे.
नालंदा बुद्धविहार, आंबेडकर नगर,
नालंदा सेवा मंडळाच्या सगळे सगळ्या लोकांचं मनपूर्वक आभार.
पंचशील बुद्धविहार पण आहे.
धन्यवाद दादा.
हां, पंचशील बुद्ध विहार. चला चला, द्या प्रत्येकाला द्या.
आईला
चल लागे.
चला जेवण आलंय आता. आ तुम्ही कुठे? माझी सीट इथंच आहे. अरे वा वा वा, बरे आहेत ना? एक बरेच जण आज भेटतायत सगळे. काय आलंय आता काय माहिती.
ज्यावेळी जेवायचं त्यावेळी जेवा.
घेतलंच नाही, माझं नाही घेतलं ना? घेतलंय घेतलंय.
अहो, संदीप भाऊंचा आणि यांचं घ्या ना.
हा
आपल्या दोघांचा मिस्टरांचा घ्या ना.
ते घेतील.
घेतील का नक्की त्यांचे?
हा काय आलंय आता?
जेवण आहे.
जेवण आहे,
हा जेवण आहे, हे काय.
तुम्हाला पाहिजे जेव्हा आता वहिनी, तुम्हाला पाहिजे जेव्हा
चपाती आहे याच्यात. हा पाहिजे तो जेवण. हे जेवण आहे, फायनल जेवण आहे आता.
हा फायनल जेवण आहे, याच्या पुढे काय नाही.
आता याच्या पुढे काय नाही ना? अच्छा, चांगली सोय चाललेली आहे. वजनच वाढवायचंय ना आपलं. <laughs>
ऐसा भी क्या जो तुझे कुछ भी याद नहीं.
काय तिकडे यशवंत पुढचे दोन डबे आहेत ना, काही फ्रुटी.
आता चला आपण ट्रेन मधून सगळे डबे बघूया. सगळ्यांचं जेवण चाललेलं आहे, जेवतायत. झालं दादू जेवण तुमचं? जेवायचंय?
हो.
सगळे जेवतायत. जेवा जेवा जेवा. दादा जेवतायत. हे हे आम आम
वडापाव घेता साहेब? वडापाव घेता?
हे आमचे घाटकोपर विधानसभेचे डॅशिंग दयावान आमदार राम कदम साहेब आणि माझे भाऊ.
तुझी बहीण, माझी बहीण,
हा तर दाखवायचे होते दादा, माझा यूट्यूब चॅनेल आहे. हा तर मला दाखवायचं होतं त्यांना की आमचे राम कदम साहेब कसे आहेत आणि त्यांच्यामुळे आज आम्ही दीक्षाभूमी नागपूरची जी आमच्या बाबासाहेबांची द- दीक्षाभूमी आहे, पवित्र अशी दीक्षाभूमी, ती त्यांच्यामुळे आज आम्हाला पाहता येणार आहे. आणि साहेबांचं कार्य खरंच खूप छान आहे. साहेबांनी भरपूर ठिकाणी अशी काशी सारनाथ यात्रा भरपूर म्हणजे बरेच वर्षांपासून साहेबांनी सर्वीकडे अशा यात्रा काढलेल्या आहेत. आणि आमचे घाटकोपरमध्ये <laughs> साहेब तुम्हीच बोला आता पुढे.
माझी बहीण आज माझ्यासोबत आले आहे. नागपूर दीक्षाभूमीला आम्ही पूर्ण ट्रेन घेऊन निघालो आहे.
हम्म.
याच्या आधी सारनाथची पण यात्रा झाली आहे आणि याच्यानंतर बोधगयेची यात्रा आपण काढतो आहोत.
हम्म. अच्छा,
सगळे आनंदात आहेत, सगळे मजा करतात, एन्जॉय करतात.
हा जय भीम.
जय भीम.
जेवा. चला आता पुढच्या बोगीमध्ये जाऊया आपण इथून.
कुठं पुढे जातील, पुढे अजून.
अरे बघते मी फक्त, इथून जास्त पुढे जात नाही.
नाही, बघ बघ बघ.
इथून आमचा दरवाजा आहे आणि इथून हे बघा, इथून जर पाय सरकला तर डायरेक्ट खाली. बापरे, अशी ही ट्रेन पूर्ण लमसम आहे शेवटपर्यंत आहे ना, डायरेक्ट मध्ये कुठंच हे नाहीये.
गपत वाचलं.
हा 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 जेवा जेवा. आमच्या अर्धी माणसं इकडे तिकडे अशी पांघरलेली आहेत ना, त्यामुळे म आधेमध्ये सर्वांना आता भेटीगाठी आमच्या होत आहेत. जेवा जेवा. इकडे जेवण पण चालू झालं.
तिकडे चढ.
<laughs> परत आता सगळ्यांना म्हटलं बघूया कुठपर्यंत ट्रेन आहे लांब.
ए अरे मी गेलो का माझ्या सीटवरून? माझा कुठे फोटो काढला?
अरे देव, मगाशी घेतला ना तुम्हाला राजेश खन्ना बनून आलेले टोपी चष्मा बिष्मा.
कुठं? तिथे तिथे इथे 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 हे असा साधा साधा चांगला दिसतो म्हातारा माणूस साठ वर्षाचा.
हा आता हा मग यांना कोण म्हातारा म्हणेल का बघा.
मा दिसतोय ना, जिवंत आहे ना.
हा अय्या तुम्ही कुठे आहे? मी तिकडच्या डब्यात आहे. तिकडं पलीकडे. हा हा या बघ, बापरे इकडेच सगळे पंचशीलवाले. बापरे, अरे वा, इकडे आहात तुम्ही. म्हटलं चला बघूया कोण कोण कुठे कुठे आहे म्हणून. बघितलं बुवा पण वा येते बघून म्हटलं कुठे कुठे कोण बसले जरा बघू दे काड्या कोपऱ्यात. हा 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 तुम्हाला पण. अरे बापरे, हे तर मोठे साहेब एकदम वरती, एकदम हा वरती, सर्वात वरची सीट. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता रात्रीचे वाजलेत बघा किती हो, साडेआठ ना, बरोबर साडेआठ वाजलेत.
साडेआठ वाजले.
जेवण झालेलं आहे आणि आता गुलाबजाम आलेले आहे. म्हणजे <laughs> चालूच आहे बघा. केळी पण आली, जेवण झाल्यानंतर केळी पण आलेली आहे. केळी झाली मगाशी खाल्ली. आता स्वीट मध्ये लास्टला आता झोपताना गुलाबजाम मिळणार आहे. फुल मज्जाच मज्जा आहे आमची. पूर्ण खायचं खायचं आणि फक्त बसून राहायचं एका जागी बस. आपण किती वाजता सकाळी पोहोचू हो? हे बघा, इथं एक, त्याच्या खाली एक, त्याच्या खाली एक, असं झोपायचंय. इथे पण तसंच यांच्या सीट अजून लावायची, ती मधली सीट लावायची राहिले. आणि इथून असं शिडी दिलेली आहे वर चढायला, टॉपला जायला एकदम. पोरी झोपल्यात. तसंच प्रकारे इथे पण सगळं आहे.
साहेबांकडून आता गुलाबजाम आलेत मागापासून.
हाताने घ्यायचं असंच?
हो हो हो.
अच्छा, ज्युसी नाही आहेत ना? नाही. अच्छा, हातानेच घ्यायचं असं. इकडे पण गुलाबजामच आहेत, सगळ्या ताई गुलाबजाम वाटतायत.
दे चित्रा, आणावं लागेल इकडं.
खाल्ला?
ठीक आहे, तिकडनं येतात.
हम्म, खाल्ला.
आता मी खाते. अप्पा खाल्ला. साहेब आमची चौकशी करायसाठी आता आलेले आहेत. सर्वांचं जेवण वगैरे झाल्यावरती आणि आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ. तर दादा आलेले आहेत आम्हाला भेट द्यायला. दादा हा दादा नमस्कार.
नमस्कार ताई. संदीप.
ओळखलं ओळखलं.
ओळखलं ना दादा तुम्ही मला? तुम्ही घरी आलेले ना माझ्या, आठवलं मी कोण आहे?
मगाशी मगाशी येऊन मी पूर्ण युट्यूबवर सगळं ताईने केलं.
हा.
सगळे बरं आहेत ना? सगळ्यांना जय भीम. झोपू नका, अजून खायचं येतंय.
अजून किती खायचं
बरं आहेत सगळे? कोणाला काय त्रास वगैरे काय?
बाई? आता झोपायला बघा मला सीट कोणती मिळाली वरती, आणि ही खाली मला घेत नाही, हवा लागते. म्हटलं हिला वर ये नाहीये, मी इथं आता झोपते. बघा किती मस्त कम्फर्टेबल आहे की नाही, व्यवस्थित. चला उद्याच्या सकाळच्या व्हिडिओ मध्ये भेटूया. आता आता आम्ही सर्वजण झोपतो.
बाय. आम्हाला वाटलं झोपायचं आता, पण हे बघा परत अजून चालू आहे. <laughs> बापरे. कचोरी, कचोरी, अजून काय काय बघूया आता. गणेश इकडे वरती.
देवा अजून.
नाही, बस बस, पोट जाम आहे.
इकडे दे, इकडे.
इकडे.
ए भाऊ, याला कुठे प्लेट दे ना. इथे प्लेट आहे ना वरती.
चकली झालं.
ए भाऊ, अरे वरती नाही दिलं का?
बापरे, अरे नको, ती नको म्हणते मला, नको, पोट जाम झालंय तिचा खाऊन. फक्त खात राहायचं बस सकाळपर्यंत. घरी आपल्याला कोण एवढं विचारत नाही.
आता काजू बदाम येतील थोड्या वेळाने.
अजून काजू बदाम पण येणार आहेत. रात्रभर झोपायचं का नाही आम्ही? झोपलेले सगळे जागे झालेत परत खरंच. हा ब हे बघ.